अडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सर्व भाविक भक्तांना सर्वांना सूचित करण्यात येत आहे, एक आवाहन करण्यात येत आहे की दर 12 वर्षाने महाकुंभमेळा येतो आणि या महाकुंभमेळ्यामध्ये आपण गुरुवर्य श्री संत बाळगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मी समगिरी गुरु जयगिरी महाराज मठ संस्थान बोरगाव, नांदगाव, टाकळगाव यांच्या वतीनं मी आवाहन करण्यात येत आहे की प्रयागराज येथे महाकुंभमेळा आहे आणि त्या कुंभमेळ्यामध्ये आनंद आखाडा आणि निरंजनी आखाडा या आखाड्याला आपल्याला सर्व साधू संत मंडळीला आपल्याला पंगत द्यायची आहे आणि सर्वांना दान दक्षिणा द्यायची आहे. यासाठी सर्व जनतेना आवाहन करण्यात येत आहे की दिनांक 14 तारखेला, 14/1/2025 या तारखेला आपल्याला श्री संत महामंडलेश्वर शंकरानंद सरस्वती महाराजांनी आपल्याला 14 तारीख ही दिलेली आहे. आणि सर्व जनतेना मी आवाहन करण्यात येतं की आपल्याला 14 तारखेला तिथं आपल्याला महाकुंभमेळ्यामध्ये पहिली शाही स्नान आहे आणि त्या पहिल्या शाही स्नानामध्ये आपल्याला पंगत देण्यात येणार आहे. तरी सर्व जनतेना सूचना आहे, सर्वांनी हा महापर्वाचा हा क्षण वाया जाऊ देऊ नका आणि सर्वांनी आपण सहकार्य करा आणि सर्वांनी आपण तिथं हजर राहा असं आवाहन करण्यात येत आहे सर्व जनतेस की आपण 12 वर्षाला एक बार येतो हा कार्यक्रम आणि आपण आपल्या श्री संत बाळगिरी महाराज, गुरु जयगिरी बाळब्रह्मचारी वैरागी महाराज, श्री संत जयगिरी महाराज, श्री संत आनंदगिरी महाराज यांच्या या कृपा आशीर्वादाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व जनतेस, सर्व भारतीय वासियांना, सर्वांना सूचित करण्यात येत आहे की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि सर्वांनी आपण सहकार्य करावं अशी सर्वांना सूचना करण्यात येत आहे.